म्हणे.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला धाप सापडलेली आहे.
मित्रांनो
तर बघा कशी धाप आहे. तर म्हणून
टाक रे चुंगड्यात.
टाक.
तर आपली गँग दाखवत आहे एकदा.
जेव्हा धर ये इकडे, माझ्या आसपासच पाहता. मला पाहू दे, मला दे.
आहे का रे?
इकडं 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 इकडं.
बरं आहे बाबा.
तर बघा मित्रांनो, ही एक खेकडा आपल्याला सापडलेला आहे, बघू शकता.
इथं पण आहे मित्रांनो खेकडा, बघू शकता तुम्ही. चल मनोज,
इकून म्हणून आपला खेकडा.
ते पुढे एक ते पाहिजे.
मित्रांनो हे बघा दोन खेकडे.
दोन दोन खेकडे एका जागेवर फेटलेले आहेत.
ए म्हण्या म्हण्या अरे म्हण्या ऐकून येणार तू.
बट
बाबा
झांबलाला काल म्हणे तो आगाऊ.
हे धरांदी हे
मला पाहू दे रे.
पुढचा काय नाही करायचं, धर पहिले इकडे रे चुंगडं घेऊन कोण येतं.
दर देवा. आज बॅटरीवाले तर पुढं होऊ द्या रे, तुम्ही
जीना तू पुढे पुढे ये फक्त.
तू तू मर रे त्या माग.
पचपच करायले.
तात्या तुम्ही असणार खेकडे सापडत नाही
कोण ते मग आता पहिलेच मोठा मोठा लागा.
बाबा.
तो तिथे एक.
काय
आहे काय रे बले
हो
जीवा पाहू दे. चुंगडा.
ते तात्या काय बुचबुच करायला ते आर्या देऊ दे रे. बापू किती काट्यातून जाण लागते पहा तुम्ही गड्यांनो, लय बेकार खेळते बा.
तर मित्रांनो बघा.
बघू शकता क्रॅक गोट्याच्या आडी आहे, खाली आहे. मनोज आपला खेकडे धरणारा, काय म्हणू शकता तुम्ही.
तर खेकड्या नाग्या कसा ताणतोय बघा मित्रांनो, बघा बघा बघा.
बघा मित्रांनो,
डसाचे चान्सेस आहेत खेकडा आपल्याला ती. तर बघा,
पडायचं ते.
आहा आहा हा काय ताणतोय डसायचे
तर खेकडे बघा किती पकडलेले आहेत नेमके आता.
झटके दे बाबा. तो एक कसा येतोय बघ.
ए अरे अरे अरे
चला
तर तुम्ही चला
माझा आता तो मित्रांनो
आता गोसला मित्रांनो, किती झाडे बघू शकता तुम्ही. बा पाय पण दुखते रे गडे हो.
हाय रे किती कोण होती ते
रस्त्यावर आलेला आहो मित्रांनो आम्ही. हे बघा वाट बघू शकता तुम्ही,
जेव्हा तिथून आलाय ना
मी बॅटरी दाबरोबर फोकस बघ
तिथून जायचं.
इकडं आलेला आहे म्हणतात, उडून पाहत आहेत आणि माग माग इकडे येत आहेत.
इकडे आला का? इकडे आलाय.
ते मी बॅटरी गोल फोकस दिसायला का बस त्याच्या खाली.
ते इथे एक हे रे, इकडं आण. ह्यो एक हे इकडे दोन इथं.
इथे इथे बॅटरी दाब, इथे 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 तिथे एक
कुठे जेव्हा ते ते
तो काय
कुठे दिसता?
दिसला डबा.
त्यो
हा हे
तर जीवनला बऱ्याचपैकी खेकडा दिसला
काय खेकडे पाहिन तर मित्रांनो पुढं पुढं चालले तर
मित्रांनो. मित्रांनो
इकडे
असं माझे म्हणा तर टेन्शन नाही ना खरं.
परत पुढे एक हे म्हणा जाईन तसंच पुढं. ती बॅटरी दाबते
इथला पाहू दे बुवा, इथला गेला का त्या आजच्या दिसत
ते मन्याकडे बॅटरी द्या ना खरं तर बाहेर बरोबर बॅटरी देतात त्या मन्याकडे वरती
द्या मग. यायच्या खाली पाहिजे जवळ
तिच्या खाली आहे म्हणते. पाय पटकन आहे का त्या
पहा यायच्या एका खेकडे नळ आहे बा इथे.
जाता जाता
घाल मग नळ्यात हात डायरेक्ट.
म्हणजे ह्याच्यात
नाही नाही
अर्जुन टेंग्या.
धरला त्यानं तिथं होता तर पकडलेला आहे अर्जुन टेंग्या.
ते गेला.
या दादाचं स्वप्न आहे की याला अर्जुन टेंग्या ट्रॅक्टर घ्यायचंय.
काही चांगलं नाही उलूस चढायला लागेल बुक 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 मारतो.
चला. पा वाट इथं वाटण आम्ही जात आहोत. वाटाच्या असं बाजूलाच पाट आहे. आम्ही आता परत पाटात उतरणार आहोत.
इंजिनचा जरा इथून गामा गामा टाटा किती डबल एक खेकडा लावलेला आहे मी.
आम्ही बरेच जण आलेले आहोत. चला.
तर आपली सेना अशी खेकडे पाहते म्हणून.
सैना बघू शकता आपली. हे तात्या सैना आहे बाबा. बघू शकता मित्रांनो, आमची गँग बघा मित्रांनो.
तर बघू शकता मित्रांनो, आपली गँग दाखव.
आम्ही 5 जण आलेलो आहोत मित्रांनो, सगळेजण 5 जण आहोत. आणि इकडे काटे बघू शकता तुम्ही.